नमस्कार, the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्यांच्या फोडीची भाजी. लग्न समारंभात जशी vangyachi bhaji असते अगदी त्याचप्रमाणे आज आपण भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मीडियम साईजचे 6 वांगी घेतलेली आहेत आणि त्यांना अशा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. याची थोडीशी देठं काढून घेतलेली आहेत, म्हणजे याच्यामध्ये जो काटेरी भाग असतो त्याला थोडं थोडं असं कट करून घेतलेलं आहे आणि वांगी जे आहे ते कट करून पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेलं आहे. वांगी कापत असताना त्याच्यामध्ये कुठे कीड आहे का हेही आपण पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित बघूनच आपण त्याची फोडी करून घेणार आहोत आणि पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. दुसरीकडे इथे आपण फोडणीचं साहित्य रेडी करून घ्यायचं आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, साधारणतः अर्धी वाटी कोथिंबीर आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि याला छानसं बारीक कुटून घ्यायचं आहे. आणि इथे आता आपली अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट रेडी झालेली आहे, हे साईडला ठेवून देऊयात आपण. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे तापत, त्याच्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छानसं गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी ही छानशी तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छानसं तडतडल्यानंतर एक उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता कांदा जो आहे आपण छानसा फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे त्याचा जोपर्यंत कच्चेपणा निघत नाही तोपर्यंत आपण थोडंसं तेलामध्ये परतवून घेणार आहोत. आणि आता याच्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आपण टाकून घ्यायची आहेत. एक बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे, तेही आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि आता थोडा वेळ परतवून घेऊयात. आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट जी बनवली होती ती आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि या सगळ्याला एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो जे आहे ते छानसे विरघळेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. टोमॅटो छानसे विरघळले आणि सगळे मसाले एकजीव झाले की भाजीला चव ही आहे ती छान येते. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. तिखट कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीवरती डिपेंड आहे. आणि पुन्हा थोडा वेळ आपण याला परतवून घ्यायचा आहे. मसाले जेवढे छानसे परतले जातील, एकजीव होतील, तेवढीच भाजीला टेस्टही आहे ती उत्तम येते. असं थोडं चमच्याच्या साहाय्याने मसाले थोडंसं मिळवून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये जे टोमॅटोचे तुकडे असतील तेही छानसे व्यवस्थित विरघळले जातील आणि ग्रेव्ही पटकन व्हायला मदत होते. इथे तुम्ही पाहू शकता मसाला आपला छानसा तयार झालेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण वांग्याच्या फोडी टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
वांग्याच्या फोडींना मसाल्यांमध्ये छानसं परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही vangyachi bhaji बनवाल, मला खात्री आहे की नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने बनवाल आणि ज्यांना vangyachi bhaji आवडत नाही तेही आवर्जून खातील. आता वांगी जे आहेत छानसे शिजण्यासाठी याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. याला आपण ग्रेव्ही कन्सिस्टन्सीमध्ये नाही करणार आहोत, याला सुकंच ठेवणार आहोत, पण शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याला छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. कोणतेही मोठे जिन्नस न वापरता आपण ही vangyachi bhaji बनवलेली आहे, पण विश्वास ठेवा ही भाजी इतकी चवीला बनते की याचा सुगंध घरभर पसरतो आणि चवीला म्हणायचं तर तुम्ही करून बघा आणि मग मला सांगा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून vangyachi bhaji आपण झाकण लावून शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनी बघूया भाजी शिजली आहे का. आणि इथे पहा, वांग्याच्या फोडी खूप छान शिजल्या गेलेल्या आहेत. म्हणजे याला इतकंही शिजवायचं नाही आहे की हे पूर्णपणे आतमध्ये विरघळले जातील. आता कोणाला कमी शिजलेलं किंवा जास्त शिजलेलं वांगं आवडतं, त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त शिजवून भाजी तयार करायची आहे, पण चव तर शेवटी तीच राहणार आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे तयार आहे आपलं फोडीचं वांगं. माझ्या पद्धतीने अशी vangyachi bhaji बनवून बघा, तुम्ही एकदा नाही तर नेहमी नेहमी अशाच पद्धतीने vangyachi bhaji नक्की बनवाल. आशा करते की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. रेसिपी तुम्ही घरी करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे नवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. Thanks for watching.